शेकडो विद्यार्थ्यांसोबत विठ्ठल रुक्मिणीची हुबेहूब वेशभूषा साकारत कवठेगुलंद माळभागावरील लाल बहादूर विद्यालयातील मुलांनी काढलेली दिंडी लक्षवेधी ठरली. आषाढी एकादशीनिमित्त अखंड महाराष्ट्रात सध्या पांडुरंग हरी जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो आबालवृद्ध आपली तहान भूक अर्पून आपल्या लाडक्या पांडुरंगाचं, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपुरात गेलेत. मात्र आज सर्वांनाच पंढरपूरला जायला जमतं असं नाही, म्हणून काहींनी घरातच बसूनच, काहींनी आसपासच्या मंदिरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलं. अशा प्रकारे दिंडीची परंपरा मुलांच्यामध्ये रुजवण्यासाठी कवठेगुलंद तालुका शिरूर येथील लाल बहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षकांनी शाळेच्या परिसरातच विद्यार्थ्यांच्या पायी दिंडीचं आयोजन केलं. यासाठी काही विद्यार्थ्यांना विठ्ठल तर काहींना रखुमाईची वेशभूषा करायला सांगितली, तर सर्व मुलींना पारंपरिक साडीत, मुलांना वारकरी वेशभूषा करून येण्यास सांगितलं. मग काय, आपल्या मुलांना विठ्ठल रखुमाईसारखं सजवण्यासाठी पालकांनीही आपल्याजवळील विविध दागदागिने, अलंकार, सौंदर्य प्रसाधनं मुलांना परिधान केली. प्रसंगी काहींनी भाड्यानंही आणली. अखेर साज शृंगारानं सज्ज झालेले विठ्ठल रुक्मिणीच्या उपस्थितीत शेकडो वारकरी रूपी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली लाल बहादूर विद्यालय ते माळभागावरील श्री स्वामी समर्थ मंदिरापर्यंत ढोल, ताशा, टाळ, मृदंगच्या नादघोषात पालखीसह हरिनामाचा गजर करीत पायी दिंडी काढली. यामध्ये मुलींनी झिम्मा फुगडी, काटवट कण्या खेळत गोल रिंगणी साकारलं. सर्व मुलांच्या अखंड उत्साहामुळे ही दिंडी लक्षवेधी ठरली. शाळेच्या या बालवारकऱ्यांचा अमाप उत्साह, आनंद पाहून तसेच महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा टिकवणारी ही पिढी पाहून उपस्थित ग्रामस्थ, महिला वर्गांनी त्यांचं भरभरून कोड कौतुक केलं. सर्व ज्येष्ठ मंडळींनी दिंडीचं स्वागत करून सहभागी बालवारकऱ्यांना अनेक आशीर्वाद दिले. यावेळी प्रकाश भेंडवडे, सुब्राव निंबाळकर, सुरेश आंबी, मला पकोळी, राजू भगत, सर्जेराव निंबाळकर, वसंत कुम्मे, दत्तात्रय भेंडवडे, अनिल गळतगे, तुकाराम साळुंखे, गंगाराम पवार, देवगोंडा पाटील, अशोक भेंडवडे, कुमार मगदूम, प्रमोद भेंडवडे यांच्यासह माता भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या दिंडीचं नियोजन किसान सेवा संस्थेचे चेअरमन सुरेश महापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली लाल बहादूर विद्यालयाचे मुख्याध्यापक SD Burute, पर्यवेक्षक RD Khamkar तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.